नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातून. अक्कलकोट तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. अक्कलकोट तालुक्यातील मौजे शावळ येथे बंधाऱ्यावरून जात असताना शेताकडे जात असताना तरुण पाय घसरून पडला आणि कालपासून तो तरुण बेपत्ता आहे. अतिशय धक्कादायक माहिती समोर येत आहे अक्कलकोट तालुक्यातून. अक्कलकोट तालुक्यातील शावळ येथे एक 36 वर्षीय तरुण शेताकडे जात असताना बंधाऱ्यावरून पाय घसरून पडला आणि काल संध्याकाळपासून तो तरुण बेपत्ता आहे. योगेश भास्कर माने असं या तरुणाचं नाव आहे. तो शेताकडे जात असताना काल संध्याकाळी 5 वाजता बंधाऱ्यावरून जात असताना पाय घसरून पडला आणि काल संध्याकाळीपासून तो तरुण बेपत्ता आहे. रेस्क्यू टीम त्या तरुणाचा काल संध्याकाळपासून शोध घेत आहे, पण अद्याप त्या तरुणाचा शोध लागलेला नाही. सदर घटनेची माहिती अजित तेरदाळ, ग्राम महसूल अधिकारी यांनी दिला आहे. काल संध्याकाळपासून या तरुणाचा शोधकार्य चालू आहे, पण अद्याप या तरुणाचा शोध लागलेला नाही. योगेश भास्कर माने असं या तरुणाचं नाव आहे. सततच्या पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील सर्व ओढे, नाले, बंधारे दुथडी भरून वाहत आहेत. त्यातूनच हा तरुण बंधाऱ्यावरून शेताकडे जात असताना तोल जाऊन पडला आणि काल संध्याकाळपासून हा तरुण बेपत्ता आहे. रेस्क्यू टीम या तरुणाचा शोध काल संध्याकाळपासून घेत आहेत, पण अद्याप या तरुणाचा शोध लागलेला नाही. या ठिकाणी आपल्याशी संवाद साधत आहेत अक्कलकोट तालुक्यातील शावळ येथील काही तरुण. पाहूया या संदर्भात अक्कलकोट तालुक्यातील शावळ येथील तरुण काय सांगतात.
मी कृष्णात पवार, शावळचा रहिवासी, शावळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथील हेपाळवड्यामध्ये काल एक तरुण शेताला जात असताना पाय घसरून खाली पडलेला आहे. काल सायंकाळी 4 वाजता पडलेला आहे, तरी अद्यापर्यंत शोधकार्य चालू आहे, तरी सापडलेला नाही आहे. तर प्रशासनाला आमची गावकऱ्यांच्या वतीने एक विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर शोधकार्य चालू करून सहकार्य करावे. तर आमच्या गावचे सरपंच श्री नितीन चव्हाण हे सोबत आहेत, यांचाही सुद्धा खूप प्रयत्न चालू आहे. तर त्यांनी एक दोन शब्द बोलतील.
प्रशासनाने लवकरात लवकर शोधकार्य सुरू करून सहकार्य करावे.
धन्यवाद.